तर नमस्कार मित्रांनो, Gavwala nilya चॅनलमध्ये स्वागत आहे. आज आपला मिनी ब्लॉग येणार आहे, कारण की आपण आज चाललो आहे बैलाला पवनी टाकायला. तर तुम्हाला दाखवतो मित्रांनो कशी पवनी टाकतो ते.
मी इकडं
हे बघा, पावसात चालवलं आहे, उघडा आला एक तर
पुढे घे ना, पुढे चल, पुढे चल, एक टाकू. सन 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 तिरिरिरिरि बापरे.
तर मित्रांनो तुम्हाला पुढे गेल्यावर दाखवतो कशी पवनी टाकतो ते, आणि त्याला धुवायचं पण आहे. तर चला मग तल्यावरती गेल्यावर दाखवतो तुम्हाला. बघा मित्रांनो चाल कशी आहे. तर मित्रांनो हे बघा तिकडं ऊन पडलेलं आहे आणि एकदम कसं वाटतंय बघा वातावरण, आणि पाऊस पण खूप पडतोय. आणि तीच मजा असते गावाकडं मित्रांनो, बैलाला चालायला वगैरे आणि पवनी टाकायला यायची. आणि आता चालू तलेवरती तुम्हाला दाखवतो आमचा ताला पण कसा आहे, रस्ता पण कसा आहे बघा, सगळा चिखलातून रस्ता आहे.
हा बाबू लगेच नको टाकू.
हे बघा
ओय भाऊ
चिखलातून चाललोय.
आला आला चालू.
दाखवतो पुढे गेल्यावरती. आपल्याला गरम करायला घेतलाय. हे बघा कसं करतोय आमचा हलसर ड्रायव्हर. हे बघा, हे छत्री तोडशील रे, छत्री तोडशील तू. हा कसा करतो गरम.
सर चल चल जाऊ दे आता पाण्यात, चल.
हा येऊ दे आता.
चल. अरे तू पण झाले रे गरम करते.
थांब थांब थांब, नको तू फक्त पुढे चल.
नको अरे
पाय दिला
चालवलं तल्यामध्ये आता आपण. कसा गरम केला याला, डायरेक्टच डायरेक्ट आता उडी मारते तल्यामध्ये.
सोड, खेच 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 ना. सोड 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 कासरा सोड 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 ना.
गेला गेला
त्याला सोड ना कासरा. अरे
अरे या साईडला तर फिरू दे ना त्याला. थांब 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 2 मिनिटं थांब.
सोड कासरा डायरेक्ट तू. सोड सोड बावऱ्या. हे सोडून दे कासरा, सोड.
गेला गेला बघा तल्यात भावानो.
हे बावऱ्या सोड ना रे.
अरे लवड्या सोडलं ना तिकडं.
हे तर हर्षल मोबाईल माझा.
झटा असा खेच ना. अरे सुंदरा फिरवणे
मला घे.
सरक रे.
अरे तो बघ
ए नीलम
व्हिडिओ काढले आई थोडी ब्लॉक मध्ये टाक. ने ना तिकडे, ने ना तिथं मध्ये.
या ठिकाणी निल्यावलं तुडवलाय बैलानी.
वड कासरे वड.
वड अरे वड ना बैल, वड वड जाग्यो.
यस कदे ना वडतोय काय? यस कदे, यस कधी बरं येईल तो मग. पुढे कर.
धर पुढे आता धर, धर ने मधी फिरव जाग्यो. आई चवले.
व्हिडिओ काढ, व्हिडिओ काढ लवकर, व्हिडिओ काढ. झुम कर ना, झुम केल्या त्याला नाही दाबता येत त्या, त्याला बसता येते फक्त.
दाब दाब खाली.
अरे पुढून सोड ना, ते कसा चालेल रे तो पुढे ना सोड धरल्यावर.
चल चल
हे बावरे
शेपीत आटाक माग, शेपीत आटाका.
उलटा होशील तू रान.
आता तो सांगायचा काम करतोय.
अरे वशिंगाल तरी असं सोड. अच्छा धर रे. ए बाबू झाले.
धर धर.
आ, पडला. ए बैला.
तर त्याला धुवायला येते. बाबा साबण दाखवा कुठला वापरतो आपण?
लक्स.
लक्स साबण भावांनो, ब्रँड.
गोरा पडेल तो त्याच्या.
तर गोरा पडत म्हणजे ना पोरी सारख्या का पोरी कशा त्वचा गोरा होती तशी डायरेक्ट एकदम चमकल बघायची. तुम्हाला दाखवतो नंतर आणि नंतर पवनी जाताना पण दाखवतो परत एकदा.
आता बसत बसल आहे जवळा मॅटवर जाऊन मस्त गार गार अंगाशी बेंचो. त्याला एवढी सवय बेंचो, आपल्याला कोण सेवा करायची एवढी?
फॅन नको लावू त्यांच्या ना, आपला अकलतील डायरेक्ट, तुझ्या आई घाल बोलतील.
किती व्हिडिओ काढता रे, त्याला शोधायला धनु इथली ती बेंचोत.
काय नाही, सरळ लाईनी देतो.
राजा बोलायला का काय रे, बादलला पण न्यायचा ना. ने ना, ने ना, इकडे ने ना, या साईडला. तो फिरायला लगेच नेले तिकडे नेले. कासरवड तिकडे नाही, तिथं तिकडे नाही, तसा नाही, हा तसा येईल जा. हा, ने.
सुटला तो.
फिरेल नाही ना, काय ना गुरु, कासरवड बघतो तू. हा बस. ठीक आहे, मग असं टॉस चालू आहे ना.
तू नाही दिसत.
मी नाही दिसू दे, चालेल, घे व्हिडिओ.
बादलो तू.
तिकडेच जाईल तू.
करू का स्टॉप?
म्हणजे आपली पवनी टाकून झालेली आहे बावऱ्याला. तर बघा कसं चमकते, तुम्हाला दाखवतो. हे बघा कसं धुवलंय ते चमकतं आता. तर मित्रांनो आता आम्ही घरी निघलेलो आहे. तर आपला ब्लॉग आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला बाय बाय.